नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 फेब्रुवारी सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. काल दिवसाचं तापमान पाहिलं तर कालही राज्यात सर्वच ठिकाणी तापमान दिवसात जे होतं ते नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळालं. थंडी ही जवळपास नाहीच आहे. थोड्याशा विदर्भाच्या भागांमध्ये काहीसा थंडावा आहे, मात्र इतर ठिकाणी सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, अहिल्यानगरपासून ते इकडे छत्रपती संभाजीनगर बऱ्याच ठिकाणी तापमान सरासरी तुलनेत खूप जास्त वाढलेलं आहे आणि कारण या ठिकाणी ढगसुद्धा पाहायला मिळते आणि वाऱ्याची दिशासुद्धा अनुकूल नाही. आणि सध्याची वाऱ्याची दिशा जर पाहिली तर विदर्भाकडे सुद्धा दक्षिणेकडून येणारे वारे आहेत. महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी सुद्धा दक्षिणेकडून, काही ठिकाणी थोडंसं पश्चिमेकडून अशा प्रकारे येणाऱ्या वाऱ्यांच्या स्थितीमुळे उत्तरेकडचे थंड वारे काही राज्यात पोहोचत नाहीत. परिणामी राज्यात विशेष थंडीची शक्यता नाही. त्यासोबतच विदर्भावरती हवेचा उच्चदाब बनलेला आहे आणि या उच्चदाबामुळे सुद्धा विदर्भात तापमानात वाढ अपेक्षित आहे. यासोबतच ढगाळ हवामान आहे. इकडे बुलढाणा, वाशिम, अमरावती, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि या ढगाळ हवामानामुळे सुद्धा या ठिकाणी तापमान हे जी काही थंडी आहे ती कमी राहील, तापमान जास्त पाहायला मिळेल. आणि उद्यासुद्धा राज्यात कुठे पावसाची शक्यता नाही आहे, मात्र तापमान हे जास्त पाहायला मिळेल. खास करून ठाण्याच्या अंतर्गत भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गाचे काही अंतर्गत भाग असेल या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल. कोकणातील बऱ्याच ठिकाणी तापमान 36 ते 38, कोकण किनारपट्टीला हेच तापमान 34 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळू शकतं. चंद्रपूरसारख्या ठिकाणी इकडे अकोला, यवतमाळचे भाग आहे, नांदेडचा भाग आहे, या ठिकाणी सुद्धा तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. थोडासा राज्यातील ज्या ठिकाणी डोंगर रांगा आहेत तेथील अपवाद वगळता राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये तापमान 35-36 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल आणि डोंगर रांगांच्या आसपास तापमान 34 अंश सेल्सिअस, 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.